बोल. नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय वास्तव मराठी. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आपण जाणून घेतोय महाराष्ट्राच्या मनात काय आणि आज आपण आहोत शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये. शिरूर लोकसभा मतदारसंघातील खेड तालुक्यातील वाफगाव या ठिकाणी आपण आहोत आणि आपल्या समवेत काही शेतकरी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नक्की महाराष्ट्राच्या मनात काय आहे. काय सांगाल तुम्ही, जी सरकारची ध्येय धोरणं आहेत, जी से- सरकारची ध्येय धोरणं आहेत त्याच्यावर काय सांगाल तुम्ही? जी जी सरकार आहे आता, दोन्ही सरकार, शिंदे सरकार, मोदी सरकार, याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
अं, सरकार हे काही शेतकऱ्यांच्या बाजूने नाही सरकार आणि शेतकऱ्या शेतकऱ्यांच्या बाजूने नाही आणि ह्या सरकारकडून म्हणाव्या तशा शेतकऱ्यांच्या अपेक्षा काही पूर्ण झालेल्या नाही.
कोणतंही सरकार शेतकऱ्याच्या
त्यामुळं शेतकरी वर्गाचा तरी ह्या सरकारवर प्रचंड रोष आहे.
परंतु सगळीच सरकार तशी असतात असं म्हणणं येते.
हा, सगळीच तशी असतात, पण आता यांनी जी मोठमोठी आश्वासनं दिली होती दोन हजार चौदा पासून, त्यातलं कुठलंच आश्वासन पूर्ण झालेलं नाही. त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये ह्या सरकारविषयी प्रचंड नाराजी आहे.
सरकारविषयी नाराजी म्हणतात ते. काय सांगाल?
हो, बरोबर आहे, नाराजी आहे ना.
ते नक्की काय कारण आहेत नाराजीचे?
हम्म, हा, इकून तिकडे, तिकून इकडे, असं ह्या- ह्या
सगळी खिचडी झाली.
ते त्यांचं राज ते त्यांचं राजकारण झालं, पक्ष बदलाय त्यांच्या, परंतु तुम्हाला प्रॉब्लेम काय शेतकऱ्यांना?
पक्षातून त्या पक्षात. मा- बाजार भाव नाही कोणत्या मालाला, काय नाही. हा?
काय काय म्हणणं आहे तुमचं नक्की?
शेतीमालाला कुठल्याच भाव नाही, दुधाला भाव नाही. शेतकरी आज इतका विवंचनेत आहे की त्याला फार आत्महत्या करायची वेळ आहे आज शेतकऱ्याला. सोसायट्या भरता येत नाही, कर्जमाफी करू, कर्जमाफी नाही, लाईट बिल नाही. शेतकऱ्याच्या बाबतीत हे सरकार ना काम कुशी सरकार.
सरकारने कर्जमाफी न करता शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव द्यावी ही शेतकऱ्यांची मोठी कळकळीची विनंती आहे.
हो,
परंतु दो- दोन दोन हजार रुपये भेटतात तीन महिने मिळून.
याला काय रोज आता सालपीड बावीसशे रुपये, अठराशे रुपयाचे, सातशे रुपयाचे सालपीटचे गोण चोवीसशे रुपयाला केली, दोन हजार दिले तर काय उपकार आहे त्याचा?
अहो ते काय भीक भिकाचे ते दोन हजार रुपये, ते दोन हजार देताना ते भिकेचे वाटतात. काय उपकार कशा देतात कशा करतात
तुम्ही टीव्ही टीव्ही पाहता का तुम्ही? टीव्ही टीव्हीला जाहिरात येते ना, मग त्या जाहिरातींबद्दल काय सांगाल तुम्ही?
हो हो, येऊ दे ना. नाही, जे जाहिरातीबद्दल शेतकऱ्याच्या बाबतीत हे सरकार कामकुची सरकार आहे.
शेतकऱ्याच्या बाबतीत कुठलीच नाही.
मग आता निवडणूक येणार आहे, लोक येतील ना राजकारणी?
हो, याच्यावरती स्टे देणार,
ते त्याच्यावर स्टे येणार किंवा स- त्या टायमाला मतदान करायची लोकांची इच्छा नाही आणि केलं तरी कोणाला करतील हे लगेच सांगू शकत
त्याला मतदानच करायची इच्छा नाही. हा, सांगता
नाही नाही, लगेच
नाही.
येणार नाही.
सांगता येईल.
हा?
नाही नाही, कुणाला करतील तो ना विषय.
हा,
सरकार बाबत नाराजी म्हणतायत, परंतु परंतु राजकारणी लोक तुमच्याकडे येणार मतदान मागायला, त्यावेळेस मतदान होणार ना?
शंभर टक्के. नाही नाही, त्यांना आम्ही त्यांची दिशाभूल करणार. त्यांना चुत्या कसं बनवायचं आम्हाला चांगलं कळतं. ते लोकांना बनवायला बघतात, त्यांच्या पुढच्या आम्ही आहेत.
त्यांनी आजपर्यंत नाही नाही
आता पहिल्यासारखं नाही राहिलं. आता हे कलियुग कसं निघालंय, हे कलयुग आता व्हॉट्सअप कलयुग आहे, त्यांना कळन.
आता जे पक्ष फुटले तर त्याचा काही परिणाम होईल का?
होईल,
शंभर टक्के होईन का म्हणजे पडले
काय होईल नाही?
पडणार
पडले डिपॉझिट सुद्धा राहत नाही
त्यांचं.
बाबा, काय सांगाल तुम्ही हे राजकारण? बाबा, निवडणूक आहे, निवडणूक आहे, माहिती आहे का तुम्हाला?
तिकडे चाललेलं आहे. सांग सांग
आता लोक इकडे आता निवडणुकीला तुमच्याकडे मत मागायला येतील, येतील ना?
हा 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 येतील.
मग आता काय कर- करणार, मतदान करणार का?
मतदान करणार, पण काय त्याचं हे बरोबर चाललेलं नाही. शेतकऱ्यांचा मुर्दाच गेला यांनी.
मग आता सरकारच्या बाजूने आढळराव पाटील असतील आणि त्यांच्या विरोधात amol_kolhe असतील तर काय होईल?
ते कोल्हेच होती.
कोल्हेच येतील. हे हे म्हणतात कोल्हे येतील, कसं काय?
कोले कोले
नाही, आम्हाला नाही सांगायचं.
तुम्ही मतदान नाही करत का?
नाही नाही
तुम्ही शेतकरी ना?
आहे ना.
शेतात काय तुमच्या?
आता काय आहे, समजा पडी की
पाणी
का बरं पडीक आहे?
मग आता काय पाणी नाही.
मग तुम्हाला कळमोडीचं पाणी येणार होतं ना?
येईन तेव्हा आता तेव्हा तर ही राहतात का नाही?
आम्ही म्हातारा झालोय.
आमची हो कळ मोडली आमची.
आमची कळ मोडून गेलेली आहे तवर.
कळमुडी येता येता
अहो यांनी घरं भरली, पक्ष सोडून गेले. यांनी घरं भरली यांनी.
शेतीमालाला
शरद पवार जे खरे होते यांनी सगळी क्रिया काही ठेवली नाही त्यांनी.
दुधाला सुद्धा आम्ही भाव
जेव्हा शरद पवार होते तेव्हा
पाण्याच्या बाटल्या वीस रुपयांनी खपात्या, दुधाची बाटली दहा
तुम्हाला बर का,
काय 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 काय
रुपयांनी खपती. त्यांना दूध दहा रुपयांनी खपते, पाणी वीस रुपयांनी खपते.
मतदान मागायला आल्यावर सांगणार का त्यांना?
हा मग सांगू ना, सांगा काय हरकत आहे त्याला.
तुम्हाला माहिती आहे का
प्रजा धडा शिकवतील.
काल परवाला, आता तुझी बाजूला घ्या. परवाला
बोला बोला बोला, काय असेल ते बोला.
हा,
परवालाच पार आमच्या तालुक्याचा आमदार आला होता. तिथं जर पाचशे माणूस व्हाय पाहिजे, पाच हजार व्हाय पाहिजे, तिथं जर पन्नास माणूस
कुठे आले होते आमदार?
आमच्या गावात आले.
कोणते इथं वापगामध्ये?
हो, हेच विषयावर रस्त्याच्या भूमिपूजनासाठी.
काय विषय होता?
पूजन करायचे नाही,
हा काय,
हो,
कागदावर नाही आवडायचे.
मग आमदार आता कोणत्या पार्टीत आहेत?
कोणते असू द्या, ते शेतकरी शेतकरी
पार्टी म्हणजे शरद पवार
नाही नाही, पण आमदार तर अजित दादांबरोबर आहे.
अहो कोणाचे असलं तरी कर्तृत्व कर्तृत्व लगेच त्याच्यामुळे चित्र उघड केस येत नाही का?
म्हणून तर आमचं चित्र उघड झालं ना.
देशच वाटलं त्याला.
काय सांगाल तुम्ही? तुमच्या गावाला पाणी नाही, मग आता काय शेतकऱ्यांचे काय हाल आहे पाणी नाही तर?
शेतकऱ्यांचे हाल काय बिन पाण्याचे.
नाही, पण आता पाणी भेटेल का तुम्हाला?
पाण्याचं काय सरकारच्या मनावर आहे, पाणी द्यायचं का नाही द्यायचं.
तुम्ही माग मागितलं पाहिजे ना सरकारकडे पाणी.
सरकार का मागून लोक ते किती पिढे गेले असतील सांगता येत नाही. सरकार सगळ्यांना पुरू शकत नाही.
कळ कळमोडीचं पाणी येणार होतं तुम्हाला.
ते आता सगळ्यांचं ऐकून ऐकून कळ मोडलेली आहे आणि कळमोडीचा विषय घेऊच नका.
आता लोकसभाची निवडणूक आहे, लोकसभेची, तुमच्याकडे माणसं येतील, पक्ष येतील हे करायला, स्वतःच उभे राहणार.
हा, आम्ही स्वतःच उभे राहणार आहे. हा हा, त्याच्यामुळे काय प्रश्न लोकसभेसाठी
कशा कशा कशासाठी आपण काय कारण काय?
काय कारण म्हणजे मराठी आरक्षण दिलं नाही त्याच्यामुळे उभे राहणार, सगळे मराठी बांधव उभे राहणार आहे.
मराठा बांधव उभे राहिले मग यांना मतदान होईल का?
नाही होणार ना, मराठ्याचं मराठ्याला जाईन, ओबीसीचं ओबीसीला जाईन. मग आता काय होईन ते खिचडी भेळ आहे. आता सरा केंद्रात खिचडी आहे, मग राज्यात पण खिचडी होणार.
बाबा, पाणी आलंय का तुम्हाला?
पाणी आता कायम कड कडमोडलेली आहे आमची कायमच.
पण येईन ना कळमोडी पाणी.
कधी येणार? आम्ही मेले होणार.
आमदार खासदारांना सांगितलं का नाही कधी?
अहो सांगितलंय तरी कुठे येते? दर दर इलेक्शनला येते, कडमुडीचं पाणी सोडू, कडमडीचं पाणी सोडू.
आता आढळराव पाटील राष्ट्रवादी कोण उभे राहणार आहेत आणि त्यांच्या विरोधात amol_kolhe राहणार आहे, मग ते- त्यांना सांगणार का तुम्ही काही?
सांगणार ना, पाण्याचं सांगणार, बाकी काय सांगणार?
मतदान जे आहे ते कोणाला कल असेल लोकांचा?
आता बघू आता काय करतील ते.
पवार साहेबांनी जी कामं केली ती यांना पा दहा वर्षात पण नाही करता आली, यांनी पन्नास वर्षात तर करता येणार नाही. कसं आहे माहितीये का, पवार साहेबांनी धरणं बिरणं बांधली, हे आजीदाला कळत तरी होतं का तवा?
पण पवार साहेबांकडे कोण आहे आता तुमच्या तालुक्यातून?
सगळेच आम्ही आहे, जनता आहे.
सर्वसामान्य जनता आहे, सर्वसामान्य जनता आहे.
पुढारी कोणीच दिसत नाही ना?
हा?
पुढारी कोणीच दिसत
तरी सर्वसामान्य जनता सगळी पवार साहेबांच्या पाठीमागे.
कुणीच नाही यार.
भा- भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना हे सगळे सगळे एकत्र आहेत.
कोणाच लागत नाही. ती सगळी पडणार आहे, सगळ्यांचं डिपॉझिट जप्त होणार आहे.
हे असं कसं शक्य? आम्ही सर्व तालुक्यात फिरतो तर दोन्ही पक्षाला चांगला प्रतिसाद भेटतोय.
आमच्या गावापुरतं आम्ही बोलतोय, तालुक्याच मी पण सांगतो.
आम्ही आमच्या गावापुरतं बोलतोय. इथं फक्त कळमोडीचं पाणी का इलेक्शन आलं तरच येतं, इलेक्शन झालं का कळमोडीचं पाणी पळून जातं.
काल परवा पण
अर्ध्या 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 रस्त्यातून ते पाणी परत मागे जातं.
आपण वापगाव मध्ये आहोत खेड तालुक्यातील आणि हे शेतकरी आपल्या समवेत आहेत. कळमोडीचं पाणी आम्हाला भेटलेलं नाहीये आणि निवडणुकीपुरतच कळमोडीचं पाणी आम्हाला भेटतं, अशा प्रतिक्रिया आहेत शेतकऱ्यांच्या.
इलेक्शन पुरतच येतं.
आणि शरद पवारांनी काम केलंय असं हे सांगतायत. मात्र जे सरकार आहे त्या सरकारमधील जे सत्ताधारी पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांना वापगाव परिसरात आल्यानंतर या शेतकऱ्यांच्या प्रश्नाला नक्कीच उत्तर द्यावी लागणार आहेत.
शंभर टक्के.
काय सांगाल, तरुणांचे काय प्रश्न आहेत?
तरुणांचे काही प्रश्न नाही. तरुणांचे हे रस्ते वगैरे सर्व विकास झाला पाहिजे. आम्हाला पाणी नाही, गाड्या मागे फिरणारे लोक आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे लोक आहेत.
गाड्या मागे नाही, कामं
महत्वाची गोष्ट आम्हाला पाण्याचा मा- मोठा प्रश्न आहे आणि रस्ते.
नोकऱ्या आहेत का?
नोकऱ्या पण नाहीत. नोकऱ्या
मग आता तरुणांनी काय करायचं नोकऱ्या नाही?
तरुणांनी काय आपलं शिक्षण, शेतीला पाणी नाही, त्याच्यामुळे तरुणांना नोकरी
शेतीला पाणी नाही, शेती करू शकत नाही.
तरुणांना एकच पर्याय आहे, चांगलं सरकार द्यावा तरुणांनी, म्हणजे सर्वांनी.
तर चांगलं कसं ठरवायचं सरकार?
पवार साहेब करतील तेच पूर्व दिशा.
चांगलं ठरवायला पवार साहेब ठरवतील तेच होईल.
आपण पवार साहेबांच्या विरोधात आता मोठी ताकद आहे, भाजपची ताकद आहे, शिवसेनेची.
नाही नाही, काही नाही ताकद, ते फक्त मीडियावाले ताकद दाखवतात. सर्वसामान्य लोकांची ताकद सर्व
जनतेपर्यंत गेल्यावर कळेल त्यांना.
आता शिवाजीराव आढळराव आहे, ते शिवसेनेकडून होते, ते जर राष्ट्रवादीत गेले, घड्याळाच्या चिन्हावर लढले, समजा श- लढले ते, तर मग काय होईल?
अजून ते ठरायचे अजून नाही, पण ते आता नाही सांगू शकत आम्ही, ते आता सांगू शकत नाही, गेल्याच्या नंतर पुढचा विषय.
नाही नाही येत. माझ्या पोराचं लग्न आहे,
पण आढळराव पाटलांचं जे काम आहे ते चांगलं आहे का?
पहिलं चांगलंच काम होतं.
पहिले चांगलं होतं.
बर का, पोराचं लग्न आहे, ते लग्नाला
आणि कोल्हेंचं काम कसं होतं?
कोल्हे आम्हाला दिसलेच नाहीत आल्यापासून.
यायचे
आता आम्ही
आणि तुम्ही पवार साहेबांचं बाजू घेताय आणि मग आता कोल्हे त्यांचे उमेदवार आहे, त्याचा फटका बसेल ना त्यांना?
काय बसणार
नाही बसणार, त्यावेळेस नाही बसणार ज्यावेळेस स्वतः काहीतरी येतील रस्त्यावरती. पण आता अहो मी काय म्हणलो तुम्हाला, ते स्वतः त्यांना थोडा चटका बसला ना कोल्ह्यांना, तर चटका बसल्यामुळे ते सुधारतील.
त्यावेळेस म्हणजे आता सुरूच झालं ना. चटका बसायच्या आधी जर म- काही परिणाम झाले तर
नाही नाही बसलाय ना, बसलाय बसलाय, असं नाही बसलेला आहे नाही का.
काय सांगाल तुम्ही?
शंभर टक्के खरं आहे, चटका बसला.
चटका बसताय. दिलीप मोहिते जे आहेत त्यांचं काम कसं आहे?
आमच्या चांगलं दिलीप मोहित्यांचं काम चांगलं.
काय झालंय, माझ्या मुलाचं लग्न यायचं.
बाबा जी सगळे लोक आहेत ते शेतकरी नाराज आहेत असे म्हणतात, पवार साहेबांची बाजू घेतात, परंतु कोल्हे साहेबांच्या कामावर पण नाराज आहे म्हणतात.
त्यांनी पाच वर्ष काय केले ते कुठं गावाला भेट दिली का काय केले, काय जे समाजासाठी काय केले, शेतकऱ्यांसाठी काय?
मग आता पवार साहेबांना मग
कांद्याचा प्रश्न मांडला तर कुठं कांद्याला भाव झाला, दुधाला कुठं भाव झाला? दुधाला पण भाव आज दूध सव्वीस रुपये लिटरने घेतात, एकोणतीस एकोणतीस रुपये मांडून उपयोग काय त्याचा शेतकऱ्यापर्यंत काय त्याचा बेनिफिट आलाय का?
पण त्यांनी सरकारकडे प्रश्न मांडले ना.
एकोणतीस रुपये एक लिटर दूध गाईचं काढायला खर्च येतोय आणि सव्वीस रुपये रेट देतात. अनुदान देतो म्हणले, अजून अनुदानाचा पत्ता नाही. ही कागद द्या, ती कागद द्या, ती कागद द्या, दोन महिने अजून अनुदानाचा पण पत्ता नाही. तीन दोन लागलं तर आठ पाच लागलं तर तरच रेट नाही तर मिळणार नाही. ही अडवणूक आहे.
उद्धव उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना चांगला बाजार होता,
काय नव्हतं ते ते त्यांनी घरी बसूनच मांडले.
अडतीस रुपये बाजार होता म्हणतात,
अडतीस रुपये बाजार होता होता ना त्यावेळेस.
तो कमी कसा काय झाला?
हे सरकार आल्यावर ज्यांची त्याची धोरणं वेगळी त्यांनी बनवलंय. आज दोन हजार रुपये जरी देत असले मोदी सरकार सहा महिन्यांनी दोन महिन्यांनी काय होईना, पण आज सालपीठचं सालपीठचे भाव कुठं नेऊन ठेवले? आज सातशे रुपयाची गोण सतराशे रुपयाला झाली,
शरद पवारांना सहानुभूती, ऐका ना, शरद पवार शरद पवारांना सहानुभूती आहे, उद्धव ठाकरेंना सहान उद्धव ठाकरेंना सहानुभूती, त्याचा फायदा amol_kolhe होईल,
मजुरी वाढली. शरद शरद पवारांना सहानुभूती, शेतकऱ्यांचा नेता आहे तो. Sharad Pawar शरद पवार शेतकऱ्यांचा नेता आहे, त्यांना सहानुभूती आहेच.
त्याचा फायदा amol_kolhe होईल का?
आता साहेबांनी लक्ष घातलं तर होईल शंभर टक्के.
आता शरद पवार साहेबांनीच उमेदवारी डिक्लेअर केली त्यांची.
हो, मग साहेबांच्या पर्यंत आमचं कारण जाणार आहे ना,
amol_kolhe काय सांगतात, सांगू शकाल?
असं होईल.
amol_kolhe काय सांगाल आमच्या माध्यमातून?
नाही ना, amol_kolhe आता कसे त्यांच्या त्यांचा तो त्यांना सांगायला एकच आमच्यापाशी आहे किंवा साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही शेतकऱ्यांचं नियोजन केलं पाहिजे.
काय सांगाल तुम्ही amol_kolhेपर्यंत काय पोहोचवायचंय तुमचं म्हणणं?
काहीच नाही पोचवायचं आम्हाला.
तुम्ही समाधानी का?
हा, समाधानी आहे सगळ्या.
शेतकरी असाल ना तुम्ही?
हा, शेतकरीचे.
शेतीला बाजारभाव आहे का मालाला?
नाही नाही, मार- मार्केट बाद कोणत्याच मालाला मार्केट नाही.
मग आता लोकसभा लोकसभेच्या निवडणुकीत परिणाम होईल ना?
सोयाबीन झाले होणारच ना.
कोणाचं पारडं जड राहील, महाविकास आघाडी का महायुती?
आता काय तसं नक्की नाही सांगता येत अजून.
पण तुमचं तुमच्या परिसराचं काय राहील,
आमच्या परिसरात काय राहणार,
काय वाटतं तुम्हाला?
आमच्याकडे तसं काहीच सांगता येणार नाही सध्या.
शिवाजी दादा शिवाजी दादा आणि amol_kolhe यांची लढत झाली तर कसं होईल?
आता तिकीट कोणाला मिळते याच्यावर अवलंबून आहे ना.
घड्याळाचं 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 तिकीट शिवाजी आढळरावांना मिळू शकत, समजा मिळालंच तर काय होईल?
अजून अजून आ- यांना कुठे तिकीट मिळते? आढळराव आढळरावला कुठं तरी मग नाही होऊ शकत ना तसं.
आढळरावांना कल राहील का आढळरावांकडे?
हा, राहील राहील.
आताच काय सांगताय ते?
कोल्हे साहेबांना काय सांगाल तुम्ही? खासदारांना काय सांगाल?
खासदारच आहे परत, आणि पवार साहेबांनी उमेदवारी दिलेली, त्यामुळे आम्ही amol_kolheच.
पण शिवाजीराव आढळरावांचं काम चांगलं आहे ना?
कधी?
मागचे पंधरा वर्ष चांगलं काम केलं असं म्हणतायत.
अडीच लाख दिलेत फक्त आम्हाला.
कुठं?
त्या काय कॉन्क्रिटीकरणाला.
म्हणजे तुमच्या वापगामध्ये
मी पंधरा वर्ष त्यांचं काम केलंय, काय नाही आम्हाला नाही काय दिले. या वर्षी amol_kolhe एकाच वर्षात पंच्याहत्तर लाखाचा फंड आहे मांजरवाडी वापर रस्त्याला.
जे सांगताय ते खरं आहे का?
काय?
कोल्हेंनी निधी दिलाय पंच्याहत्तर लाख रुपये
पंच्याऐंशी लाख दिले.
आणि आढळरावांनी निधी दिला नाही म्हणतायत.
अडीच लाख आणि पंधरा वर्ष होती, अडीच लाखाचा रस्ता गेला बाजारपेठेतला
म्हणजे आढळरावांना मग म्हणजे आढळरावांचा निधीच इकडे आला नाही का?
पंधरा वर्षात.
आता ते सरकार बरोबर आहेत, त्याचा निधी आला असेल ना?
ते सरकारबरोबर त्यांच्या स्वार्थासाठी गेले असतील, आमच्यासाठी कुठं काय?
म्हणजे शेतकऱ्यांसाठी काहीच नाही.
काय आहे शेतकऱ्यांसाठी? तुम्ही तर ऐकते ना.
ही वापगाव ही वापगाव मधली प्रतिक्रिया आहे. आढळराव पाटलांनी पंधरा वर्ष आम्हाला खूप खूप कमी निधी दिला, amol_kolhe यांनी पाच वर्षात चांगला निधी दिला असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु खरंच या गोष्टी खऱ्या आहेत का? काही शेतकरी amol_kolhe बाजू घेतात, काही शेतकरी काही ग्रामस्थ आढळरावांची बाजू घेतात. काय सांगाल, यांचं म्हणणं काय?
त्यांचं म्हणणं बरोबर आहे, बरोबर आहे. पाच वर्षात amol_kolhe यांनी भरपूर निधी दिलेला आहे.
परंतु ते गावात आले नाही अशी चर्चा होती, मग त्याचा परिणाम त्यांना होईल ना?
हा, नाही आले. नाही, त्यांना अं, त्यांचं विधानसभेत याच्यात अं, दिल्लीमध्ये काम असतं ना, ते हाय लेवलने काम करतात ते.
पण तरी पण त्यांनी यायला पाहिजे ना गावात.
नाही, यायला पाहिजे, पण खासदार खासदार एका एका गावात येऊ शकत नाही ना जास्त करून, त्यांना बाहेर वेळ द्यावा लागतो.
आढळराव पाटील यायचे ना गावामध्ये,
आढळराव पाटील यायचे फक्त त्यांचे अं, यायचे आणि जास्त काय बघायचं नाही, निघून जायचं.
पण पंधरा वर्षात आढळराव खूप वेळा आले असतील.
आले पण काम नाही ना तसं.
आता तुम्ही amol_kolhe ना काय सांगाल याबाबत?
amol_kolhe परत अं, म्हणजे परत ना निवडून
नाही, त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं झालं तर काय म्हणणं पोहोचवायचं तुमचं?
की तुम्ही परत निवडून येणार आहेत आणि अं, इथनं पुढं जे जसं या पाच म्हणजे मागच्या पाच वर्षाला जसं काम केलं तसंच हे- हे- हो
पण गावात यायला सांगणार का त्यांना? काय सांगणार त्यांना? गावा गावाकडे लक्ष द्या असं सांगणार का?
हो.
काय सांगाल तुम्ही?
गाव- गावात येण्याची गरज नाही. खासदाराचं काम हे दिल्ली लेवलने असतं आणि
पण आढळराव पाटलांनी सवय लावली ना लोकांना गावात जाऊन काम करायची.
गावात जाऊन कुणी काम केलं नाही काम केलं.
पण गा विविध का कार्यक्रमाला येतात आढळराव पाटील.
कार्यक्रमाला येऊन काय उपयोग नाही. शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे ते तिथं मांडायला लागतात ना. गावात गावात येऊन काय करणार?
तुमचं कळमोडीचं पाणी तुम्हाला येणार होतं, भेटलं का?
आमच्या चार पिढ्या मेल्या ते येणारच नाही.
मग आता ह्या निवडणुकीत तो मुद्दा होईल का कळमोडीचं पाणी?
ते कळ मोडायचं नुसतं काम आहे, ते येणार नाही, येऊच शकत नाही.
नको का पाणी तुम्हाला? पण सांगा ना सरकारला द्या म्हणून आम्हाला.
आम्हाला दिसत नाही येणार शंभर टक्के.
नाही येणार ना बाबा? कळमोडीचं पाणी येईल का?
या पाहिजे मग आता आलं पाहिजे ना.
आता तुमच्या तालुक्यात धरण आहे.
हे आलं मग बरं होईल.
बाबा काय सांगा, कळमोडीचं पाणी येईल का?
हा, आणायच पाहिजे का?
हा,
याच पाहिजे का?
मग कधी येईल पाणी?
आता कधी आता कधी सांगा तुम्ही आणाल तर का?
आता निवडणूक आहे, निवडणूक. शरद पवारांकडून amol_kolhe आणि अं, अजित पवारांकडून शिवाजी आढळराव उभे राहिले तर कसं होईल?
कसं आता काय सांगू आपण?
कोणचा कल राहील लोकांचा?
आता स- आपल्याला काय सांगता कसं आहे त्याला?
तुम्ही मतदान करता ना? मतदान करत असाल ना? बाबा, कसं राहील मग आता लोकसभेचं वातावरण कसं राहील?
आता काय कसं सांगता येईल हो?
आता तुम्ही जुने जाणते माणसं आहेत, तुम्ही अनेक निवडणुका पाहिल्यात.
कळ ना लय कळ मोडलेली आहे इथं पाण्याची.
हा.
आतापर्यंत नारायण पवारापासून पाणी येणं तर शक्य नाहीच, पण शरद पवारच्या पाठीमागे आहेत लोक.
मग शरद पवारांना सांगाल का तुम्ही कळमोडीचं पाणी द्या म्हणून?
येणार. नारायण पवार आमचा गेला नाही तर पाणी.
शरद पवारांना सांगाल का?
सांगाल ना.
आमच्या माध्यमातून सांगा, पवार साहेबांना काय सांगाल?
पाणी पाणी यायला पाहिजे.
हे होतं वाफगाव आणि वाफगाव मधील ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया. मीडियामध्ये तुम्हाला काही दिसत असलं मात्र ग्राउंड झिरोवर आणि प्रत्यक्ष लोकांमध्ये गेल्यानंतर परिस्थिती वेगळी आहे. सरकारबाबत नाराजी दिसत असून त्याचा परिणाम निवडणुकीमध्ये दिसून येईल अशीच परिस्थिती आज आपल्याला वाफगाव या ठिकाणी आले असता दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, वाफगाव, खेड.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.